बायकांना असे पुरुष खूप आवडतात. बायकोला फक्त पैसा नको, तिच्या डोक्यावर हात ठेवणारा नवरा हवा. जेवायला हॉटेल नको, तिच्या हातची डाळ भात खाऊन कौतुक करणारा नवरा हवा. सोने हिरे नको, दोन गोड शब्द देणारा हवा. जग जिंकणं सोपं आहे, पण बायकोचं मन जिंकणं अवघड आहे. बायकोला फक्त संसार नको, तिला मैत्री करणारा जोडीदार हवा. राग आल्यावरही प्रेमानं समजावणारा नवरा बायकांना जास्त भावतो. बाहेरचं यश सगळ्यांना दिसतं, पण घरचं सुख फक्त बायकोला माहिती असतं. गिफ्ट महागडं नसलं तरी चालतं, पण त्यामागचं मन मात्र मोठं असलं पाहिजे. बायकोला वेळ देणारा नवरा कायम तिच्या हृदयाचा राजा असतो. जेवणापेक्षा गोड बोलणं जास्त पोट भरतं. बायकोलाही तेच जास्त हवं असतं. म्हणून बायकांना असे पुरुष खूप आवडतात. तू आहेस तर जगाची भीती वाटत नाही, तू आहेस तर कशाची कमी वाटत नाही. माझ्यामध्ये तू जितका तितके मीही नाही, तू आहेस तर जगण्याची चिंता वाटत नाही. चांगल्या मनाचा माणूस सर्वांच्या भल्याचा विचार करतो, पण त्याचं भलं कुणी करत नाही. म्हणूनच चांगुलपणा आज जपायला अवघड आहे. एक व्यक्ती येते, नातं बनवते, बोलणं बंद करते, मग आठवूनही सोडून देते. विनाकारण फोन आणि मेसेज करणारी व्यक्ती कधीच गमावू नका, कारण ती एकदा गेली की परत कधीच येत नाही. माझ्याबद्दल कोण काय बोलतं यानं मला फरक पडत नाही. मला एक गोष्ट माहिती आहे, कोण काय बोलतं, कोण माझ्याबद्दल काय विचार करतं यानं माझं आयुष्य बदलणार नाही. माझं ध्येय, माझी मेहनत आणि माझं अस्तित्व हे त्यांच्या शब्दांनी नाही तर माझ्या कृतींनी घडतं. लोकांची मतं ही फक्त त्यांच्या मर्यादित दृष्टीची सावली असते, पण माझं स्वप्न हे माझ्या जिद्दीच्या प्रकाशानं उजळतं. मी माझ्या आयुष्याचा लेखक आहे आणि माझ्या प्रत्येक पावलावर मीच माझा आधार आहे. लोक टीका करतील, हसतील, पाठीमागून बोलतील, पण मला माहिती आहे की त्यांच्या आवाजापेक्षा माझ्या हृदयातील गर्जना जास्त प्रखर आहे. माझं ध्येय इतकं मोठं आहे की किरकोळ मतांचा थारा तिथं नाही आहे. मी पडणार नाही, कारण माझ्यात उभं राहण्याची ताकद आहे. मी थांबणार नाही, कारण माझं स्वप्न मला झोपेतूनही जागं करतं. आज जग मला नाकारेल, पण उद्या माझ्या यशाला मान डोलावेल. म्हणूनच मी ठरवलंय, कोण काय म्हणतं यानं मला फरक पडत नाही, कारण माझं अस्तित्व हे माझ्या कर्तृत्वावर कोरलं जाणार आहे, लोकांच्या शब्दावर नाही. जग जळेल, पण माझा विश्वास जळणार नाही. जग रोखेल, पण माझं ध्येय थांबणार नाही. मीच माझं उत्तर, मीच माझं सामर्थ्य आणि मीच माझं यश आहे.
मनापासून आणि कोणतीच अपेक्षा न करता मला कोणी जीव लावला असेल ना, तर माझ्या आयुष्यातील ती व्यक्ती तू आहेस. तुला जायचं असेल तर जा, पण एकदा फक्त माझा विचार करून बघ. मी कसा तुझ्याशिवाय राहीन, कशा प्रकारे प्रत्येक क्षण तुझ्या आठवणीत जगत बसेल हे समजून बघ. तुझ्यासोबतच्या प्रत्येक क्षणात मी माझं संपूर्ण आयुष्य पाहिलं होतं, पण कदाचित तू त्यात तुझं भविष्य पाहिलं नाहीस. माझ्यासाठी तुझं हसू हे जगण्याचं कारण होतं, तुझा आवाज ही माझी शांती होती आणि तुझं अस्तित्व माझी शक्ती होती. तू दूर गेलीस तर मी तुटून जाईन, पण तुला थांबवण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण प्रेम म्हणजे कैद नाही, ते स्वातंत्र्य आहे. फक्त इतकंच सांगतो, तू निघायच्या आधी एकदा मनात डोकावून बघ. कोणीतरी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतोय आणि त्याचं जगणं तुझ्याशिवाय अंधारात बुडेल. कदाचित तू निघून जाशील, पण माझ्या हृदयातली तुझी जागा कायमची असेल आणि तिथं तुझ्या आठवणींचा दरबार नेहमी सजलेला राहील.